नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. प्रेक्षकांनो, फायनली आता काव्या पार्थ मनाने जवळ येताना दाखवत आहे. आता येत्या आठवड्यात मालिकेत पार्थ काव्याला मस्त सरप्राईज देण्याच्या विचारात आहे. तसं तो मानिनीला विचारतो, म्हणतो मला काव्यासाठी एक दागिना करायचा आहे. मानिनी लगेचच त्याला म्हणते, पार्थला म्हणते, मंगळसूत्र कर, लग्नात मनाविरुद्ध घातलं होतं, आत्ता जे देशील ते मानाने मिरवेन. पार्थ हे ऐकून खूपच खुश होतो. मग तो रूममध्ये जाऊन विचार करत असतो, म्हणतो मंगळसूत्र बेस्ट आहे, पण त्यात आमची झलक हवी. तेवढ्यातच काव्या कॉफी घेऊन येते, म्हणते सिनेमन कॉफी, आणि तिचा पाय घसरतो चालत येत असताना, ती खाली पडते आणि तिच्या हातातून कॉफीचा कप खाली पडतो आणि त्यातली काही कॉफी तिथे पडलेल्या काव्या पार्थ नावावर पडते. पार्थ काव्याला पडताना सावरतो आणि ती कॉफी बरोबर पा या अक्षरावर पडते. तर पार्थ ते बघून खूपच खुश होतो. काव्याकडे प्रेमाने बघतो, म्हणतो सापडली झलक काव्यार्थ. आता दोघेही एकमेकांकडे बघण्यात दंग होऊन जात. मस्त होता ना प्रोमो प्रेक्षकांनो, तुम्हालाही आवडला आहे का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.